नमस्कार मंडळी, सुप्रभात. मी अवधूत तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे गुरुपौर्णिमा. मित्रांनो, आज आपण उपस्थित आहोत विरार पश्चिम येथील पवित्र आणि ऐतिहासिक श्री क्षेत्र स्वयंभू दत्त मंदिरात. संपूर्ण परिसर सध्या गुरुपौर्णिमा उत्सव 2025च्या भक्तिरसात न्हालेला आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे गुरु शिष्य परंपरेचा, श्रद्धेचा आणि कृतज्ञतेचा एक पवित्र दिवस, जिथे गुरूंना वंदन करून त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन श्रद्धा अर्पण केली जाते. हजारो वर्षांची परंपरा असलेल्या या पवित्र गुरुपौर्णिमेला हजारो भक्तांच्या साक्षीने गुरु शिष्य परंपरेचा हा भव्य सोहळा अगदी भक्तिभावाने साजरा केला जातो. आजच्या या उत्सवात गुरुपादुका पूजन, मंगल आरती, होम हवन, पालखी सोहळा आणि महाप्रसादाचा भव्य कार्यक्रम होणार आहे. एक एक क्षण भक्तिरसाने भरलेला, एक एक विधी श्रद्धेचा आणि प्रत्येकाचा चेहरा गुरुचरणी प्रेमाने उजळलेला. चला आपण अनुभव घेऊया या अनोख्या भक्तिमय वातावरणाचा. श्री दत्त महाराजांची मूर्ती अगदी अप्रतिम आणि लोभसवाण्या रूपात सजवली आहे. अंगावर छान वस्त्र, गळ्यात सुंदर हार आणि मुखावर प्रचंड तेज. या तेजस्वी मूर्तीच्या सान्निध्यात उभं राहिलं की आपोआप डोळे मिटतात आणि हृदय भक्तिभावाने भरून जातं. दत्त महाराजांच्या पाठीमागे केलेली आरास तर अधिकच डोळ्याचं पारणं फेडणारी आहे. रंगीबेरंगी फुलांची कमान जणू देवाघरातला दरबारच इथे सजला आहे असं भासवत आहे. एखाद्या राजदरबारात राजा सिंहासनावर विराजमान झालाय असा भास होत आहे. बाजूला त्रिशूळ, रुद्राक्षांची माळ, सुगंधी अगरबत्तीचा दरवळ आणि दिव्याचा मंद प्रकाश, या साऱ्या गोष्टींनी या वातावरणाला अधिकच पावन आणि पवित्र स्वरूप दिलेलं आहे. अशा भव्य सजावटीत दत्त महाराजांचा दरबार पाहताना मन मंत्रमुग्ध होतं आणि डोळ्यातून आनंद अश्रू अनावर होतं. हे दृश्य फक्त डोळ्यांनी पाहण्याचं नाहीये, तर हृदयभर साठवून ठेवण्याचं आहे. जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. गुरुपौर्णिमेच्या पवित्र दिवशी फक्त पूजा, अभिषेक, भजन होतं असं नाही. या दिवशी घडते एक अलिखित पण सर्वोच्च भक्तीची सेवा, महाप्रसादाची तयारी. इथे आपण पाहत आहोत गुरूंच्या शिष्या आणि सेवेकरी माता भगिनी अपार श्रद्धेने महाप्रसाद बनवण्याच्या सेवेत रमलेल्या आहेत. सर्व भाविकांसाठी महाप्रसादाची तयारी करत आहेत. कोणी भाजी चिरताय तर कोणी मोठ्या पातेलात भात शिजवत आहे, तर कोणी पुरणपोळी तयार करत आहे. पण प्रत्येकाच्या हातात भक्ती आहे, मनात गुरुविषयी कृतज्ञता आहे आणि डोळ्यात समाधान. ही केवळ स्वयंपाकाची प्रक्रिया नाही, हे आहे एक मनोभावे साधना. ज्याप्रमाणे आई आपल्या मुलांसाठी अन्न बनवते, त्याच वात्सल्याने या माता भगिनी गुरुचरणी अर्पण करायचा प्रसाद तयार करत आहेत. प्रत्येक पोळीवर जणू शुभेच्छा उमटत आहेत. ही सेवा थांबत नाही, ही सेवा थकत नाही. ही सेवा म्हणजे गुरुचरणाशी जिवंत नातं. या महाप्रसादात जेवण नसतं, असतो तो स्नेहाचा स्वाद, श्रद्धेचा गंध आणि भक्तीचा शुद्ध भाव. आजच्या उत्सवाचा सर्वात पवित्र आणि भक्तिरसाने भरलेला सोहळा श्री गुरु पादुका पूजन. पवित्र पादुकांवर फुलं, तुळशीपत्र आणि गंध अर्पण करताना काही क्षणांसाठी जग थांबून जातं आणि उरतो तो केवळ गुरुचरणाचा सुगंध आणि भक्तीची ऊब. गुरु म्हणजे केवळ आध्यात्मिक मार्गदर्शक नव्हे, तर आपल्या आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, अंधारलेल्या वाटांवर, संकटाच्या क्षणी आणि आनंदाच्या पर्वणीवर आपली पाठ थोपटणारा, आपल्याला योग्य दिशा दाखवणारा दीपस्तंभ असतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या नामस्मरणात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला. असे हे गुरु पादुका पूजन सर्व भाविकांच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती, शांती आणि सुख समृद्धीचा संदेश देतं. सकाळी 10:30 वाजता मंदिराच्या सभागृहात सुरू झालं पवित्र होमहवन. अत्यंत महत्त्वाचा आणि आध्यात्मिक सोहळा. संपूर्ण सभागृह मंत्रोच्चाराच्या पवित्र आवाजाने निनादून गेलं. अग्निकुंडाची विधिवत पूजा करण्यात आली. त्यावर चंदन, अक्षता, तीळ आणि सुगंधी लाकडांनी सजवलेलं पवित्र अग्निकुंड तयार करण्यात आलं. श्री गुरूंच्या प्रिय शिष्याच्या हस्ते अग्नी प्रज्वलित करण्यात आला आणि त्या तेजस्वी ज्वाळांनी वातावरणच भारावून टाकलं. प्रत्येक आहुतीबरोबर जणू वातावरणातले वाईट विचार, दुःख, रोग, शोक, चिंता या साऱ्यांचा नाश होत होता आणि त्या ज्वाळांमध्ये सर्व अडथळे, वाईट कर्म आणि दुःख स्वप्न समर्पित केल्याचा अनुभव प्रत्येक भाविकाच्या मनाला येत होता. अशा या पवित्र होम हवनाने फक्त मंदिर परिसरच नव्हे तर प्रत्येक भाविकाच्या मनामनातून शांती, भक्ती आणि आध्यात्मिक समाधानाचा प्रकाश निर्माण केला. आता इथे देवासाठी नैवेद्याची तयारी सुरू झाली.
दुपारी 12 वाजता पुन्हा एकदा गुरुचरणी आरती झाली. या आरतीचा वेगळाच उत्साह होता. टाळ मृदुंगाचा आवाज आणि आरतीच्या ध्वनीत गुंतलेली श्रद्धा या सर्वांचा संगम म्हणजे भक्तीचा साक्षात अनुभव. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आणि डोळ्यात समाधानाचं तेज दिसत होतं. दुपारच्या आरतीनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. पंक्ती लागल्या होत्या. हा महाप्रसाद म्हणजे केवळ पोटाची भूक शमवणं नव्हे, तर आत्म्याला शांती देणारा गुरुचरणी समर्पित असा पावन नैवेद्य. आजही परंपरा जपली जाते, जिथं श्रम, वय, जात, लिंग काहीही न पाहता सर्वांना एकत्र बसून प्रेमाने, श्रद्धेने प्रसाद घेण्याची गुरुचरित्रातली परंपरा पुन्हा जिवंत केली जाते. हे दृश्य म्हणजे एक थाळी, एक भाव, एक श्रद्धा आणि त्यावर अंकित असतो एकच मंत्र, जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. मंदिराच्या प्रत्येक उत्सवात फक्त भक्तिभाव नव्हे तर सेवाभावही जपला जातो. यंदाच्या गुरुपौर्णिमेला इन्फिगो I care hospital यांच्या सहकार्याने मंदिरात मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. उपकरणं आणि सेवाभावाने आलेले वैद्यकीय कर्मचारी यांनी भाविकांची नेत्र तपासणी केली. कोणतंही शुल्क नाही, कोणताही गोंधळ नाही. वृद्ध, तरुण, महिला, लहान मुले सर्वांनी कॅम्पचा लाभ घेतला आणि समाधान व्यक्त केले. संध्याकाळी 7 वाजता दिव्यांच्या उजेडात आणि झेंड्यांच्या साक्षीने सुरू झाली संध्याकाळची आरती. आरतीच्या ज्योतीच्या प्रकाशात मूर्तीचं तेज अधिकच वाढलं होतं. टाळ मृदुंगाच्या तालावर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या गजरात वातावरण भारावलं. रात्री 8 वाजता मंदिर परिसरात सुरू झाला पारंपरिक आणि भक्तिरसाने भरलेला पालखी सोहळा. टाळ मृदुंगाचा निनाद, जयघोष आणि झेंड्यांच्या थाटामध्ये ही पालखी मंदिराभोवती वाजत गाजत फिरवण्यात आली. लहान थोर, वृद्ध, महिला सर्व भाविक भक्तिभावाने जयघोषात सहभागी होत होते. श्री परमपूज्य लक्ष्मीकांत महाराज यांचे जुने शिष्य श्री अशोक पुंडलिक नार्वेकर उर्फ भाई नार्वेकर यांचं भक्तिगीत सादरीकरण. श्री भाई नार्वेकर यांनी स्वतः लिहिलेली आणि संगीतबद्ध केलेली गुरुचरणी अर्पण करणारी भक्तिगीतं आपल्या सुमधुर स्वरात सादर केली. त्याचप्रमाणे श्री भाई नार्वेकर यांनी गुरूंचे मनपूर्वक शतशः आभार मानले. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या कृपेने हा दिवस, हा उत्सव आणि ही भक्तिमय मिरवणूक घडली याबद्दल त्यांनी प्रेमळ शब्दात गुरुचरणी आपली कृतज्ञता व्यक्त केली.
धावत ये रे समर्था हे गुरुदत्ता, धावत ये रे समर्था. झोली धरा गुरु कांता नाथा, झोली धरा गुरु लक्ष्मीकांता, कृपा करा आत्मारामा सुवंता, ये गुरुदत्ता धावत ये रे समर्था, ये गुरुदत्ता धावत ये रे समर्था. हाती कमंडलू पायी खडावा, हाती कमंडलू पायी खडावा, भस्म लावूने सर्व अंगा, भस्म लावूने सर्व अंगा, उभा राहिला भीमा मरजा, उभा राहिला भीमा मरजा, ये गुरुदत्ता धावत ये रे समर्था, ये गुरुदत्ता धावत ये रे समर्था, ये गुरुदत्ता धावत ये रे समर्था.
या सोहळ्यात श्री श्रीपाद पै आणि सुनील टोपणे यांनी देखील अतिशय हृदयस्पर्शी भक्तिगीतं आपल्या आवाजात सादर केली. यांच्या गायनाने भक्तिरसात अधिकच रंग भरले. भाविक आपसुकच टाळ्यांच्या गजरात आणि जयघोषात सहभागी झाले. संपूर्ण सोहळा टाळ मृदुंगाचा ताल, झेंड्यांची उंचावलेली मिरवणूक आणि भक्तिगीतांच्या सुरात न्हालेला परिसर, हे दृश्य प्रत्येकाच्या हृदयाला स्पर्शून गेलं.
सर्व लेकुरे एक पिता एक माय. दत्त दर्शनाला
वाडीला का
जायचं जायचं लगेच दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं.
औदुंबर, गाणगापूर
आणि आनंद पोटात माझ्या मावेनार मावेना,
आनंद पोटात माझ्या मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं, दत्त दर्शनाला जायचं जायचं जायचं. आनंद पोटात माझ्या
मावेना मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना, आनंद पोटात माझ्या मावेना.
मावेना, गेलो.
दिवसभराचा भक्तिमय उत्सव आणि पालखी सोहळा यानंतर रात्री पुन्हा एकदा महाप्रसादाचं पवित्र आणि समाधानदायक स्वरूप दर्शनास आलं. असं वाटत होतं जणू सगळा थकवा, सगळे श्रम आणि सगळा भावमय भार या गरम गरम महाप्रसादात विरघळून गेलं. भाविकांनी ही महाप्रसादाची सात्विक थाळी प्रेमाने स्वीकारली. जेवताना बोलणं कमी आणि समाधानी नजरा अधिक होत. अशा अंतर्मनाला स्पर्शून जाणाऱ्या वातावरणात ही गुरुपौर्णिमा अधिकच परिपूर्ण वाटली. रवळनाथ प्रासादिक भजन मंडळांच्या बुवांनी हार्मोनियमवर सूर लावला, मृदुंगाचा ठेका पकडला आणि त्या पहिल्याच ओळीत वातावरण एकदम भक्तिरसात रंगून गेलं. ही भजन रात्र म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी मिळणारी आध्यात्मिक तृप्तीची पूर्णाहुती.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती.
गुरुचरणांना वंदन करून भाविकांनी परतीचा मार्ग धरला, पण सोबत नेलं ते गुरुकृपेची ओढ, अंतर्मनात जागलेली श्रद्धा आणि जीवनात अनुसरण्यासारखे सद्गुण. गुरुपौर्णिमा संपली नाही, ती आपल्या आत रुजली आणि आता हे भक्तिमय क्षण पुढच्या वर्षी पुन्हा अनुभवण्यासाठी आपण सर्वजण एकत्र भेटूच. जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला हा उत्सवाचा सुंदर प्रवास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. पुन्हा भेटू गुरुकृपेच्या नव्या अनुभूतीसह. तोपर्यंत सकारात्मक आणि आनंदी राहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.